नमस्कार मित्रांनो, आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आज आपण येथे खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहेत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा आपला टॉपिक आहे बघा, परीक्षेला वारंवार येणारे प्रश्न, म्हणजे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्नसंच. मित्रांनो, पोलीस भरती निघाली आहे आणि तारीख आहे बघा फॉर्म सुरू होण्याची एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तरी सर्वांनी अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोणती? तर तुमचं योग्य उत्तर आहे सातारा. कधी? एकोणावीसशे एकसष्टमध्ये स्थापन झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कोणती? तर कोणती आहे? भिंडे यांच्या वाड्यात. कुठे आहे? तर भिंडे यांच्या वाड्यात, भिंडे यांच्या वाड्यात. आणि कोणी काढली होती? तर महात्मा फुले यांनी. महात्मा फुले यांनी काढली होती कधी? अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये. पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? तर ज्ञानप्रकाश. याची स्थापना कधी झाली होती मित्रांनो? तर अठराशे एकोणपन्नास रोजी. आणि कोणी काढली होती? तर कृष्णाजी त्र्यंबक रानडे. आणि हे वृत्तपत्र किती वर्ष चालले? तर एकशे तीन वर्ष, एकशे तीन वर्ष. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? कोणते आहे? तर दिग्दर्शक. याची स्थापना अठराशे चाळीसमध्ये आणि याची सुरुवात कोणी केली होती? तर बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर यांनी. पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? कोणते होते? तर दर्पण. याची सुरुवात कधी झाली होती? अठराशे बत्तीस या साली. अठराशे बत्तीस म्हणजे सहा जानेवारी अठराशे बत्तीस. आणि याच दिवसाला आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. सहा जानेवारीला पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प कोणता? तर कोणता आहे? चंद्रपूर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोणते आहे?
कोणते आहे? तर आर्वी. कुठे आहे? पुणे या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कोणता? जमसांडे, देवगड या ठिकाणी आहे. पुढं सिंधुदुर्ग या जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी कोणती? कोणती आहे? तर कळवा, मुंबई येथे सात एप्रिल अठराशे चोपन्न रोजी. त्या कंपनीचे नाव काय होते? तर Bombay Spinning and Winning Company. याची सुरुवात कोणी केली होती? तर कावसजी नानाभाई दावर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर प्रवरा नगर. याची सुरुवात झाली होती एकोणावीसशे पन्नास रोजी. कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, म्हणजे सध्याच्या अहिल्यानगर या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? तर राहुरी. याची सुरुवात एकोणावीसशे अडुसष्ट रोजी झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर कोणते आहे? मुंबई, अठराशे चोपन्न मध्ये सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? अणुविद्युत केंद्र कोणते आहे? तर तारापूर. महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? तर तारापूर. याची सुरुवात झाली होती एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी, एकोणावीसशे एकोणसत्तर. आणि कुठे आहे? तर पालघर जिल्ह्यात आहे. कुठे आहे? तर पालघर जिल्ह्यात. आणि हे भारतातील पहिले व्यावसायिक केंद्र असे ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर कोणते आहे? खोपोली. कुठे आहे? रायगड या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? कोणते आहे? तर कर्नाळा, रायगड जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर गंगापूर. कोणते आहे? गंगापूर, गोदावरी नदीवर, जिल्हा नाशिक या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? तर मुंबई. याची सुरुवात झाली होती एकोणावीसशे बहात्तरला. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? तर मुंबई. याची सुरुवात पण एकोणावीसशे बहात्तरमध्ये झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? तर बृहन्मुंबई, बी एम सी.
याची स्थापना झाली होती अठराशे अठ्ठ्याऐंशी साली आणि सगळ्यात श्रीमंत महानगरपालिकापैकी एक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल कोण होते? तर श्रीप्रकाश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? तर मुंबई, अठराशे चोपन्न साली स्थापन झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणते? तर ताजमहल. कुठे आहे? मुंबई. याची स्थापना झाली होती एकोणावीसशे चार या साली. पुढचा प्रश्न आहे, एव्हरेस्ट शिखर सर करणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण? तर सुरेंद्र चव्हाण. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण? तर धोंडो केशव कर्वे. पुढचा प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण? तर वि स खांडेकर. पुढचा प्रश्न आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर आचार्य विनोबा भावे. आणि याची सुरुवात झाली होती मित्रांनो एकोणावीसशे सत्तावन्न या साली. आणि पहिले भारतीय कोण आहेत? तर विनोबा भावे. त्यांना कधी मिळालं होतं? तर एकोणावीसशे अठ्ठावन्न या साली विनोबा भावे यांना पहिला पुरस्कार मिळाला होता. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले रँगलर कोण होते? तर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण? तर आनंदीबाई जोशी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता? तर वर्धा जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे महाराष्ट्रातील पहिले अध्यक्ष कोण? तर न्यायमूर्ती महादेव रानडे. आणि याची सुरुवात कधी झाली होती मित्रांनो? अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी. महाराष्ट्रातील पहिला रेल्वे मार्ग कोणता? तर मुंबई ते ठाणे. याची स्थापना झाली होती सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी पहिली रेल्वे चालली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला रेल्वे विद्युत मार्ग कोणता? तर मुंबई ते कुर्ला. याची सुरुवात झाली होती एकोणावीसशे पंचवीस रोजी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली दुमजली रेल्वे कोणती? तर सिंहगड एक्सप्रेस. चल ती कुठून ते कुठपर्यंत चालली? तर मुंबई ते ठाणेपर्यंत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? तर सुरेखा भोसले. पुढचा प्रश्न आहे, संपूर्ण साक्षर झालेला महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण? तर कुसुमावती देशपांडे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले माहिती आयुक्त कोण होते? तर सुरेश जोशी. आणि पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? तर श्यामची आई. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती पदक प्राप्त दुसरा मराठी चित्रपट कोणता? तर श्वास.
पुढचा प्रश्न आहे, ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट कोणता आहे? तर श्वास. याची सुरुवात झाली होती दोन हजार चारमध्ये. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर खोपोली रायगड. पुढचा प्रश्न आहे, पहिली भारतीय महिला काँग्रेस अध्यक्ष कोण होते? तर सरोजिनी नायडू. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर महात्मा फुले. पुढचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा. पुढचा प्रश्न आहे बघा, सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर एकवीस जून. पुढचा प्रश्न आहे, खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, बुलंद दरवाजा कोठे आहे? फतेहपूर सिक्री. पुढचा प्रश्न आहे बघा, पेंच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर नागपूर या ठिकाणी. पानशेत विद्युत केंद्र कोठे आहे? तर अकोला येथे. पुढचा प्रश्न आहे, नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर नाग या नदीकाठी वसले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.